श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 15 नोव्हेंबरपासून जिकडे तिकडे पैसाच पैसा. मंगळ शनीचा त्रिदशांक योग या 4 राशींना देणार करिअर, नोकरीत प्रमोशन अन प्रचंड यश. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन होते. पंचांगानुसार 15 नोव्हेंबर रोजी रात्री 9:59 मंगळ आणि शनी एकमेकांपासून 108 डिग्री कोनीय स्थितीत असतील. मंगळ शनीच्या या योगामुळे त्रिदशांक योग निर्माण होईल. शिवाय जोपर्यंत मंगळ ग्रह धनुराशीत आणि शनी मीन राशीत विराजमान आहे तोपर्यंत हा योग असेल. या योगाच्या शुभ प्रभावाने 12 पैकी काही राशींच्या व्यक्तींचे नशीब चमकेल. मंगळ शनीचा त्रिदशांक योग या 4 राशींना करणार मालामाल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सर्वप्रथम आहे वृषभ राशी. या राशीच्या व्यक्तींसाठी हा योग अत्यंत लाभकारी सिद्ध होईल. तुमच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. या काळात तुमच्या सुख सुविधांमध्ये वाढ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. नोकरीत प्रमोशन मिळेल. मुलांकडून आनंदी वार्ता येतील. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. नवे लोक, नवे छंद यांच्याशी जोडले जा.
या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. दूरचे प्रवासही करा. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नवे लोक, नवे छंद यांच्याशी जोडले जाल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल. या राशीच्या लोकांना काही क्षेत्रांमध्ये बरेच फायदे मिळू शकतात. संशोधनाशी संबंधित लोकांना विशेष फायदे मिळू शकतात. आरोग्य चांगले आहे. मुलांकडून आनंदाची बातमी मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरू शकतो. मुलांची एकाग्रता वेगाने वाढू शकते. यामुळे तो त्याच्या पालकांसह चांगला वेळ घालवू शकेल. आर्थिक स्थिती चांगली आहे. ज्ञानाचे नवीन स्रोत उघडतील. यामुळे तुम्ही भविष्यासाठी बचत करू शकाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल. वरिष्ठ अधिकारी आणि बॉस तुमच्या कामाचे कौतुक करतील. दीर्घकाळापासून अडकलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरीतील अडचणी कमी होतील आणि वरिष्ठांकडून कौतुक होण्याचे योग संभावतात. प्रवास, गुंतवणूक किंवा परदेशाशी संबंधित व्यवहारात लाभ मिळू शकतो. घर किंवा वाहनांसाठी गुंतवणूक करण्याचीही इच्छा पूर्ण होऊ शकते. काही जणांची जुन्या मित्राशी अचानक भेट होण्याची शक्यता आहे, जी तुमच्या आयुष्यात आनंदाचे रंग भरू शकते. मोठा धनलाभ होऊ शकतो. या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते. ते त्यांच्या शत्रूंना पराभूत करण्यात यशस्वी होऊ शकतात. त्यांना कर्जमुक्ती मिळेल. दीर्घकाळापासून असलेला आजार बरा होऊ शकतो. आरोग्यात जलद सुधारणा होईल. गुरुची दृष्टी मंगळावर पडत आहे. परिणामी एकापेक्षा जास्त स्रोतांद्वारे उत्पन्न वाढू शकते. त्यांना त्यांच्या जोडीदाराद्वारे चांगले पैसे मिळू शकतात. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना उत्तम फायदा होऊ शकतो. प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता आणि ताकद देखील वेगाने वाढेल. त्यांना कला किंवा सर्जनशील क्षेत्रात प्रसिद्धी मिळेल. आत्मविश्वास, ऊर्जा आणि कार्यक्षमता वाढेल. या काळात कामकाजात गती येऊ शकते. दीर्घकाळापासून वाढलेला ताण कमी होईल. वरिष्ठांकडून अपेक्षित पाठबळ मिळू शकतं. व्यावसायिकांसाठीही नवीन प्रकल्प किंवा ऑर्डर मिळण्याचे संकेत आहेत. कौटुंबिक जीवनात शांतता आणि स्थैर्य येण्याची शक्यता दिसते. नात्यांमधील तणाव ओसरू शकतो. विद्यार्थी आणि सर्जनशील क्षेत्रात कार्य करणाऱ्यांसाठी हा काळ प्रेरणादायी ठरू शकतो. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीसाठी हा योग अत्यंत लाभकारी ठरेल. अनेक दिवसांपासून अडकलेले काम पूर्ण होईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहून कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वैवाहिक जीवन सुखमय असेल. नव्या वस्तू खरेदी करा. वैवाहिक जीवन सुखमय राहील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या मेहनतीचे कौतुक होईल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी नोकरी मिळेल. या राशीच्या लोकांना भौतिक सुखांची प्राप्ती होऊ शकते. वाहन, माल खरेदीचे स्वप्ने पूर्ण होऊ शकतात. सूर्याची दृष्टी 10व्या भावात पडत आहे. तत्सम व्यापार आणि करिअर क्षेत्रांमध्ये बरेच फायदे मिळू शकतात.
गृहस्थ जीवनातील काळ चांगला असणार आहे. घरामध्ये सुखशांती निर्माण होऊ शकते. आईचे आरोग्य चांगले राहणार आहे. मानसिक ताण कमी होऊ शकतो. हा काळ या राशीच्या लोकांसाठी घरगुती आणि आर्थिक स्थैर्य आणणारा मानला जातो. भावंडांशी असलेले मतभेद मिटण्याची शक्यता आहे. काहींना वडिलोपार्जित मालमत्तेतून लाभ मिळू शकतो. ज्यांना संततीबाबत चिंता होती त्यांच्यासाठी चांगली बातमी मिळू शकते. हा काळ परिवारात आनंद, एकत्रितपणा आणि समाधान देणारा राहू शकतो. ज्यांनी एखाद्याला पैसे उधार दिले आहेत त्यांच्याकडे ते पैसे आता परत येण्याचे योग दिसत आहेत. एकूणच घरातील ताणतणाव संपून सौख्य लाभेल असा हा काळ म्हणता येईल. सूर्य आणि मंगळाच्या युतीमुळे कामाच्या ठिकाणी नेतृत्वाच्या संधी मिळतील. आत्मविश्वास वेगाने वाढतो. दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. व्यवसाय सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे. सूर्य आणि मंगळ सातव्या भावावर दृष्टी ठेवून आहेत, ज्यामुळे निविदा, प्रकल्प आणि योजनांसह सरकारी कामे पूर्ण होऊ शकतात. कोणतेही दीर्घकाळ प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. नोकरदार व्यक्तींना त्यांच्या परिश्रमाचे पूर्ण फळ मिळू शकते. मंगळाची दृष्टी चौथ्या भावावर पडत आहे. परिणामी या राशीखाली जन्मलेल्या व्यक्ती मालमत्ता किंवा वाहने खरेदी करू शकतात. त्यांना बँक कर्ज मिळवण्यातही यश मिळू शकते. या काळात नव्या कामाची सुरुवात होईल. कामातील अडथळे दूर होतील. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण करा. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. या राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल. यावेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. तुमचे प्रेमसंबंध चांगले होतील. नात्यात गोडवा येईल.
बुध ग्रह कन्या राशीच्या दुसऱ्या घरात धन, वाणी आणि कुटुंब भ्रमण करेल. कन्या राशीच्या लोकांचे धन, वाणी आणि कौटुंबिक प्रतिष्ठा प्रभावित होईल. तुम्ही तुमच्या भाषणाने लोकांवर प्रभाव टाकू शकता. व्यवसायात किंवा वाटाघाटीत तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला अतिरिक्त फायदे किंवा अतिरिक्त संसाधने मिळू शकतात. तथापि तुमचे खर्च नियंत्रणात ठेवा आणि अनावश्यक वाद टाळा. त्यानंतर आहे मकर राशी. मकर राशीसाठी देखील हा योग खूप फायदेशीर ठरेल. या काळात तुम्हाला विशेष लाभ पाहायला मिळेल. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. घरात सुख शांती नांदेल. भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल, तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. आरोग्य चांगले राहील. या राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो. तुम्ही तयार केलेल्या गोष्टींमधून तुम्हाला चांगले आणि विशेष लाभ मिळू शकतात. सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. शिवाय तुम्हाला सरकारी काम किंवा स्थलांतरित प्रकल्प मिळू शकतो. आत्मविश्वासातही वाढ होत नाही. वित्त क्षेत्रात चांगले आणि विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळू शकते. तुम्ही समाधानी दिसू शकता. कामाच्या क्षेत्रात प्रगती होईल. काहींना नवीन जबाबदारी किंवा पदोन्नती मिळू शकते. समाजात मान सन्मान वाढेल. तर काहींच्या बाबतीत धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रवासाचा योग जुळून येऊ शकतो. या कालावधीत तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित पैसे मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अध्ययनात लक्ष केंद्रित करण्याचा आणि उत्तम यश मिळवण्याचा राहू शकतो. कुटुंबियांकडून पाठिंबा मिळेल आणि मानसिक समाधान जाणवेल. या राशीच्या दुसऱ्या घरात त्रिग्रही योग तयार होत आहे. शिवाय शुक्राची नजर कुंडलीच्या सातव्या घरावर पडत आहे.
परिणामी कला आणि सौंदर्याच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात. मंगळ, सूर्य आणि बुध यांचे एकत्र येणे या राशीखाली जन्मलेल्यांच्या आत्मविश्वास आणि वेगाने वाढवू शकतो. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. पैसे गुंतवणे फायदेशीर ठरू शकते. हा काळ विद्यार्थ्यांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना लक्षणीय निकाल मिळू शकतात. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा काळ फायदेशीर ठरू शकतो. सूर्यामुळे सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता देखील आहे. तुम्हाला सरकारी निधी मिळू शकतो. रवी आणि मंगळ कुंडलीच्या दुसऱ्या घरात आहेत. सूर्य हा अग्नितत्वाचा ग्रह आहे आणि मंगळ देखील अग्नितत्वाचा ग्रह आहे. जेव्हा दोन अग्नितत्व ग्रह दुसऱ्या घरात भ्रमण करतात तेव्हा वाणी आणि क्रोधाचे स्थान वाढेल, म्हणून काही संयम आवश्यक आहे. शनीची अस्तस्थिती या राशीसाठी सकारात्मक सिद्ध होईल. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. करिअरमध्ये हवे तसे यश मिळवता येईल. व्यवसायात हवी तशी प्रगती पाहायला मिळेल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येतील. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. आर्थिक बाजू भक्कम होईल. या काळात तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. आर्थिक बाजू भक्कम होईल. या काळात तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. अनेक दिवसांपासून अपूर्ण राहिलेले काही काम असल्यास ते अचानक पूर्ण होऊ शकतं. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून प्रशंसा केली जाऊ शकते आणि काहींना नवीन जबाबदारीही दिली जाऊ शकते. व्यापाऱ्यांसाठीही ही वेळ लाभदायी असू शकते. काहींना नवीन करार किंवा डील मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारण्याचे संकेतही दिसत आहेत. पैशांची आवक वाढू शकते. बचतीत वाढ होऊ शकते. आरोग्यही त्या तुलनेने चांगलं राहील असं ग्रहस्थिती सूचित करते. आणि त्यानंतर आहे मीन राशी.
त्रिदशांक योग मीन राशीच्या व्यक्तींच्या बँक बॅलन्स वाढवेल. मंगळ बुधाच्या युतीमुळे मीन राशीच्या व्यक्तींना आयुष्यात अनेक चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. या काळात समाजात मान सन्मान, पदप्रतिष्ठा वाढेल. पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. धार्मिक स्थानांना भेट द्याल. अध्यात्माविषयी मनात ओढ राहील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. भौतिक सुख प्राप्त होईल. या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. नोकरीत प्रमोशन मिळेल. मुलांकडून आनंदी वार्ता येतील. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. गुंतवणूक करणं तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. मीन राशीच्या व्यक्तींसाठी देखील मंगळाचे हे गोचर अनुकूल ठरणार आहे. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. या व्यक्तींचा साहस, पराक्रम वाढेल. या काळात त्यांची आर्थिक स्थिती उत्तम राहून कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वैवाहिक जीवन सुखमय असेल. नव्या वस्तू खरेदी कराल. अविवाहितांची लग्ने जुळतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या मेहनतीचे कौतुक होईल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी नोकरी मिळेल. कर्क राशीच्या मीन राशीच्या पाचव्या घरात गुरु वक्री असल्याने मीन राशीच्या लोकांना त्यांच्या सर्व कामात यश मिळेल. यासोबतच प्रेमसंबंधांमधील अटकळ संपतील. शिक्षण आणि मुलांशी संबंधित फायदे होतील आणि मुलाच्या करिअरबाबत घरात आनंदाचे वातावरण असेल. तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल या काळात तुम्हाला चांगला पैसा मिळू शकेल. तुम्ही तुमचे पैसे हुशारीने खर्च कराल आणि हुशारीने गुंतवणूक कराल. बुध मीन राशींमध्ये चौथ्या आणि सातव्या भावाचा स्वामी आहे आणि सध्या त्याचा नवव्या भावात अस्त होणार आहे. त्यामुळे हा काळ मिश्र पण फायदेशीर परिणाम देणारा ठरू शकतो. जुन्या अडथळ्यांवर मात करून अडकलेली कामे पूर्ण होतील.
विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी हा काळ अनुकूल राहू शकतो. प्रेमसंबंध आणि कौटुंबिक नात्यांमध्ये सौहार्द वाढण्याची शक्यता आहे. जुन्या गैरसमजुती दूर होतील. मानसिक शांतता लाभेल आणि प्रवासासंबंधी काही संधी मिळू शकतात. तर काहींच्या त्यांचा आध्यात्मिक विचारांकडे कल वाढल्याचे जाणवेल. श्री स्वामी समर्थ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.